पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मिरज विधानसभामधील वार पलटवार. बेडग मिरज येथील तानाजी सातपुते यांच्या प्रचारास प्रचंड प्रतिसाद. पूर्व भागामध्ये सर्वात मोठी सभा.
थोडीशी पार्श्वभूमी एवढ्यासाठी सांगतोय. परवा एक चार दिवसापूर्वी आपले पालकमंत्री कुठेतरी म्हणाले की माझ्याकडे एक कामगार होता, तो मालक व्हायला चालला म्हणून त्याला मी बाजूला केला. मला कळालं नाही, मी मला कामगार म्हणून त्यांनी कधी नेमणूक केली होती आणि कधी पगार दिला होता. तुम्ही जतचे आमदार होता, त्याच्या पूर्वी मी इथं सतरा वर्षे मिरजेत राहत होतो.
जरा हो ना खाली माग, तुला एवढं समजत नाही काय? आज समजत नाही तुला? ठीक आहे ना, अरे कर ना मग फोटो काढ की बाजूला थांबून.
आणि तुम्ही जेव्हा मिरज डिलिमिशनमध्ये राखीव मतदारसंघ झाला तेव्हा तुम्ही ज्यावेळा मिरजमध्ये प्रचाराला यायला सुरुवात केली नवे नवे, तर दोन वर्षे इलेक्शनच्या पूर्वीचे जे तुमचं संपर्क कार्यालय होतं ते माझं वनखंडे सरांचं घर होतं. तुम्हाला सांगण्यासाठी नाही, मी या वर्षीची दोन हजार चोवीस सालची मतदार यादीतलं पान जी मतदान केंद्र क्रमांक एकशे अडतीस आणि अनुक्रमांक चारशे चार यावरती सुरेश खाडेंचं नाव आहे.
काय बोलायला
एवढ्यासाठी सांगतोय, आजही दोन हजार चोवीसच्या मतदार यादीमध्ये त्यांचा पत्ता मोहन वनखंडे सरांच्या घरचा आहे. मग तुम्ही मला माझ्या घरात राहायला येऊन, माझ्या घरात संपर्क संपर्क साधून, मिरजेतली सुरुवात माझ्यापासून करून तुम्ही मला कामगार करताय? अरे देवाने मला खूप चांगली नोकरी दिली होती, चांगल्या पद्धतीने नोकरी होती, पगार होता, चांगल्या पद्धतीने माझं कुटुंब चाललं होतं आणि पक्षातला एक जबाबदार व्यक्ती होतो. महाराष्ट्राच्या त्या पक्षाचा मी सरचिटणीस म्हणून काम पाहत होतो आणि विधानसभेचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो. अशा काम म्हणजे एका नेत्याची, एका कार्यकर्त्याची कामगार म्हणून तुम्ही हेळवणी करतायत. मला खरं तर त्या गोष्टीचा धिक्कार करायचा आहे. मित्रांनो, त्यांचे कारनामे सांगितले तेवढे खूप कमी आहेत.
जागी मरदास का
शेतकऱ्यांसाठी भोसे तलावाचं आंदोलन केल्यानंतर शेतकरी वयस्कर जगू अण्णा पाटलासारखी, मनोज पाटलासारखी माणसं त्यावेळेस उपोषणाला बसली. इनामदार सर, तुम्ही तर होता उपोषणाला, ही जनता बसायची आणि ह्यांचे रात्रीचे उद्योग काय चालायचे त्याचा साक्षीदार मी होतो. डॉक्टरेट पदवीबद्दल बोललं तर मी सांगेन, प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. कुठून आणली तुम्हाला ह्यातले कुणाला पाहिजे हात वर करा, उद्या सकाळी त्याच विद्यापीठाची डिग्री द्यायला असतो. सांगलीत माणूस आहे, एवढी रक्कम भरली की उद्या डिग्री मिळते आहे. खोटा असेल तुम्ही म्हणाल, उद्या मला सांगतील अरे ते आम्ही कोर्टातून सुद्धा सिद्ध नाही झालं, कोर्टात तुम्ही काँग्रेसवाल्यांनी चूक केली त्यावेळेला, तुम्ही डिग्री विचारली होती ती बोगस आहे का खरी आहे. शिक्षणाची अट हवी असते. शिक्षणाची अट काय असते? आपल्या विधानसभेला निवडणुकीसाठी शिक्षणाची अट नाही. पहिली पास पण पाहिजे नको आहे आणि दहावी पास पण नको आणि डॉक्टर नको आहे आणि इंजिनियर नको आहे. त्यामुळे शिक्षणाची अट काय आहे? झिरो आहे. मग डॉक्टरी बोगस आहे का फायद्याची आहे का चांगली आहे ही बघायचं काम माझं नाही असं निवडणूक आयोगाने सांगितलं, सुप्रीम कोर्टाने निर्णय झाला आणि त्यामुळे तुम्ही फसला सांगा पांना.
अँगल लावले आता, अँगल लावले.
मित्रांनो, त्यावेळेस करणारा मी तिथं त्या कोर्टात, सुप्रीम कोर्टात जाणारा वनखंडे सरच होतो. अधिकाऱ्यांची बदलीचे विषय तर खूप मोठे आहेत. कामगार खात्यातले तुम्ही पाहिले तिथं कामगारांना, महिलांना काही आपल्या भांड्याची साहित्य दिली, त्यात किती कमिशन अर्ज भरताना खाल्लं. चंग इथले जे काही कार्यकर्ते होते, डीपीडीसीच्या निधीमध्ये वाटप करताना किंवा असणाऱ्या विकास निधी आलेला जो शासनाचा आहे, पालकमंत्री म्हणून तुमच्यावर जबाबदारी होती, कारण कुणी इथं जिल्हा परिषद सदस्य नाही, नगरसेवक नाही, येणारे फक्त सात आठ आमदार आणि तुम्ही, यातच तुम्ही वाटायचा होता. ते वाटत असताना इथल्या चंगू मंगूनी काय केलं तुम्हाला चांगलं माहीत आहे, पेपरला चांगलं गाजलेलं आहे. मित्रांनो, काढलं तर खूप आहे. लाडकी बहीण जगाला सांगायची आपली बहीण कशी आहे, कशाने ओवळते, तुम्ही गावी गेल्यावर तुम्हाला सांगेल त्यांना त्यांच्याबद्दलचं मत काय आहे. लोकांची लाडकी बहीण म्हणायची आणि स्वतःची कुठं आहे, कशी आहे, तुम्ही जरा फक्त गावात जाऊन बघा. आपल्यामध्ये उद्योगपती म्हणून भावाने मिरवायचं, हरिभक्त परायण म्हणायचं. उद्योगपती असणाऱ्यांना मिरज तालुक्यातल्या किती लोकांना, किती बेरोजगारांना, किती युवकांना नोकरी लावली, किती उद्योग आणले. हरिभक्त परायण म्हणणाऱ्यांची फक्त मी बोलत नाही, कारण ते माझी एक आत्मीयता, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीने बोलतायत, आम्ही वारकरी आहेत, आम्ही माळकरी नसेल तर वारकरी आहे, पण तुम्ही बारस कशी सोडताय मी पाहिले, कशावर सोडताय मी पाहिले. त्यामुळे तुम्हाला तो पांडुरंगाचा अपमान करायचा अधिकार नाही, वारकरी म्हणायच्या लायकीचे तुम्ही नाही, मी पाहिले. त्यामुळं लोकांना सांगायचं, फसवायचं आणि आपल्या पतीनं राजकारण करायचं. मी ही इलेक्शन तीन वेळेला मिरज विधानसभेचा कॅप्टन म्हणून काम करून पाहिले. होय, मी कॅप्टन म्हणून काम केले. कोणीतरी सभेत सांगितलं कॅप्टनमुळं इलेक्शन जिंकली, त्यावेळेस आम्ही त्याला साथीदार होतो. होय, क्रिकेटच्या खेळामध्ये ते अकरा खेळाडू असतात, काही राखीव असतात. खेळत असताना नियोजन करणारा कॅप्टन असतोय. मी कुणाला मी एकट्याने जिंकली कधीच म्हटलं नाही. एकोणीसशे इलेक्शन तर तुम्ही दवाखान्यात होतात आणि मी आणि माझे सहकारी खेळाडूंच्या संमतीने मी कॅप्टनकी केली आणि विधानसभा जिंकली. आणि ते त्यांच्याकडे अडीच वर्षानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. त्यातला माझा खारीचा नाही, सिंहाचा वाटा आहे. पण मित्रांनो, तुम्ही तुमचा गावचा कॅप्टन निवडून दिला, बेडगेचा विकास करायला दिला ना, का शेजारच्या गावचा विकास करायला दिलाय? आपण बघितलंय. मला काही गोष्टीवर बोलायचं नाही आहे, परंतु मला एवढं सांगायचं आहे, तुला कॅप्टन तुझ्या गावचा केलाय. तुला माहीत असायला पाहिजे वनखंडे सर, तू ज्या शाळेत शिकत होता त्या शाळेचा मास्तर होता, हेड मास्तर नाही. तो माझ्या शाळेत शिकलायस ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली. खरं आहे, खोटं नाही. ते जॉब म्हणजे डायलॉग मारण्यासाठी नाही म्हणत, पण माझ्या नादाला लागू नकोस. तुझी एक एक जर बाहेर भानगड काढली तर रस्त्यावर फिरू देणार नाही तुझ्या नेत्यासहित तुला पण.
रियालिटी आहे. त्यामुळं कुणीतरी उठायचं, टीका करायची. मी काय चुकलो असेल तर माझ्यामध्ये मी आत्ता ह्या सगळ्या हजार दोन हजार लोकांसमोर सांगतोय, ती चूक माझ्या पदरात घाला. मित्रांनो, एवढ्यासाठी मी सांगायला इथं आलोय की हे सगळं फसवणूक पंधरा वर्षी सहन झाली, आता आपल्याला सहन होणार नाही. त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आपले तानाजीदादा सातपुते यांना निवडून द्या. पुढच्या सभेला जाण्यासाठी आपली परवानगी घेतो आणि निघतो. धन्यवाद. धन्यवाद सर.
तालुका मिरज बेडग वृत्त सविस्तर वृत्त असे की महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचारात बेडग येथे मिरज मार्केट कमिटीचे सभापती बापूसो दत्तू बुरसे यांची जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेस बेडगकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या सभेत खासदार विशाल पाटील यांनी बेडगकरांना एकाच व्यक्तीला किती वेळा आमदार करता असा प्रश्न विचारला. वसंतदादा पाटील हे सुद्धा सलग चार वेळा आमदार नव्हते. मिरज पूर्व भागासाठी वसंतदादा यांनी अनेक कामे केली, त्यामुळे आज मिरज पूर्व बघा सुजलाम सुफलाम झाल्याचं त्यांनी सांगितलं. मोहन वनखंडे यांनी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या डॉक्टरेट पदवीच्या रहस्याचा उलगडा केला. भोसे तलाव येथील जनता उपोषणासाठी बसल्यानंतर पालकमंत्री यांचे रात्रीचे उद्योग काय चालायचे याचा साक्षीदार मीच असेही यावेळी वनखंडे म्हणाले. या खासदार विशाल पाटील आणि मोहन वनखंडे यांनी बेडग येथील सभेत अनेक मुद्द्यांवर हात घालत जनतेची मने जिंकले. Dharmveer News, Vikrant Londhe, बेडग.
मतदारसंघाच्या काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे आणि शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे अधिकृत तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बेडग व आसपासच्या पंचक्रोशीतील गावातले उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, मित्र, सर्वात प्रथम तर पाच सहा महिन्यापूर्वी झालेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अपक्ष असताना सुद्धा तुम्ही सर्वांनी मला खूप मोठी प्रेमाची साथ दिली आणि त्या साथीमुळे तुमचा खासदार म्हणून मला लोकसभेत तुम्ही सगळ्यांनी पाठवलं, ह्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी वैयक्तिकरित्या मनापासून आभार मानतो. लोकसभेला आपण खासदार म्हणून गेलो, मला एक जबाबदारी होती की खासदार म्हणून आपण जात असताना लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आपण पाठवलेला आहे, तिथं आपण भांडून बोललं पाहिजे. साडेपाचशे खासदार त्या सभागृहात असतात आणि साडेपाचशे लोकात प्रत्येक वेळेलाच बोलायला संधी मिळते असं नाही, पण संधी ही आपल्या मनातून जर मागितली तर कधी कधी आपल्याला चांगली संधी मिळत असते. आणि म्हणून <clears throat> गेल्या दहा वर्षात जेवढे मिनिट किंवा जेवढे वेळ दहा वर्षात माजी खासदारांना त्या ठिकाणी बोलायला ते उठले होते त्याच्याहून दुप्पट तिप्पट मी फक्त एका अधिवेशनातच त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचे मुद्दे मी प्रामाणिकपणे मांडू शकतो. महिलांचे प्रामुख्याने विषय होते, मराठा आरक्षणाचा विषय होता, धनगर आरक्षणाचा विषय होता, आपल्या मिरजेला रेल्वे गाड्या वाढवायचा प्रश्न होता, रेल्वे नेटवर्क आपल्या सांगली जिल्ह्यात वाढवायचा प्रश्न होता. या ठिकाणी एखादं दवाखाना मोठा शासकीय दवाखाना जेणेकरून दिल्लीला जे औषध उपचार होतात ते आपल्या सांगली जिल्ह्यात यावेत ह्यासाठी हा प्रश्न होता. म्हैसाळच्या पाण्याचा प्रश्न होता, टेंभूच्या पाण्याचा प्रश्न, त्याला निधी द्यायचा प्रश्न होता. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी मी लोकसभेत फक्त एका अधिवेशनात मांडू शकतो. तुम्ही गेले पंधरा वर्ष एक व्यक्ती आमदार म्हणून निवडून देताय, पंधरा वर्ष, दरवर्षी तीन चार अधिवेशन असतात. पंधरा वर्षात पन्नास साठ अधिवेशन झाले असतील. प्रत्येक अधिवेशन किमान वीस दिवस चालते, म्हणजे हजार ते पंधराशे दिवस त्या विधानसभेत तुमचा आमदार बोलला पाहिजे होता. पंधरा वर्ष आमदार असलेला व्यक्ती तुम्ही कधी बोलताना एकदा तरी तुमचा मुद्दे मांडताना बघितलाय का? तुम्ही म्हणता विकास झाला, विकास झाला. तुम्ही आता अनेकदा या व्यक्तीला निवडून दिलं म्हणजे पंधरा आणि पाच वीस, पाच वर्ष जतचा आमदार राहून परत पंधरा वर्ष तुमचा राहून आणि पाच वर्ष म्हणजे वीस वर्ष तुमचा आमदार म्हणून तुम्ही जर निवडून देणार असाल, विचार करा, वसंतदादा सुद्धा सांगलीचे वीस वर्ष आमदार नव्हते. ह्या व्यक्तीनं तुमच्या घरात सगळे सोन्याची बागीचा म्हणा, सोन्याचे गाली गालीच्या म्हणा, पैसेच पैसे, तुमच्या पोरींची लग्नात तुम्ही कोट कोट रुपये खर्च केला असणार, तुमच्या प्रत्येकाच्या घरात पाच पाच सहा सहा मजली स्लॅबच्या इमारती बांधल्या असणार. एका व्यक्तीला वीस वीस वर्ष तुम्ही संधी देता आमदार म्हणून, तुमच्या आयुष्यात किती मोठा बदल केला असला पाहिजे. या बेडगेत सुद्धा किती मोठा विकास व्हायला व्हायला गेला पाहिजे असला. अशा व्यक्तीला वीस वीस वर्ष आता आमदार राहून पुन्हा पाच वर्ष तुमच्याकडे येतो, मला आणि एकदा आमदार करा, आणि आपण निवडून दिला म्हणजे एकच ह्यातलं उत्तर आहे की कामाशी कुणाचं काही घेणं देणं नाही, पैसे टाकले की मतं मिळतात. आणि ही एकदा जर समज राजकीय लोकांची झाली तर पुढे विकास व्हायचा बंद होणार.
निवडणूक आली तर तुम्हाला पैसे द्यायचे, मतं विकत घ्यायची, कुठून पण कुठे येऊन उभा राहायचं. तुमच्या तालुक्याचा संबंध नाही, तुमच्या मतदारसंघाचा संबंध नाही, बाहेरच्या तालुक्यातला व्यक्ती इथं येतो, पैसे टाकतो, निवडून जातो. पंधरा वीस वर्ष आमदार राहून सुद्धा अजूनही मिरज मतदारसंघात राहायला देखील हा व्यक्ती आलेला नाही. त्याला मिरज गचाळ वाटते, चांगलं वाटत नाही. अरे बाबा, तुझीच जबाबदारी होती मिरज चांगली करायची, वीस वर्षात करू शकला नाहीस. आता पुन्हा मतं का पाहिजेत? तर मला परत परत त्यांना परत मंत्री व्हायचं आहे, कोट्याधीशाचा अब्जाधीश राहायला व्हायचं ते व्हायचं आहे. ही जनतेची फसवणूक किती दिवस होणार? मराठा आरक्षणासाठी आज तरुण पोरांना शिक्षण मिळणार, तरुण पोरांना नोकऱ्या मिळणार. धनगर आरक्षणाच्या विषयासाठी लोक रस्त्यावर उतरतात, त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावायचं काम फक्त भाजपने केलं. काहीतरी करून भांडणं लावायची आणि सत्तेत राहायचं ह्याच्या पलीकडे ह्या भाजपच्या सरकारने काहीही केलेलं नाही. या निवडणुकीचा तोच डाव होता. राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेत भांडणं लावून सोडायची म्हणजे उमेदवार दोन चार उभारतात आणि परत आपला त्यातनं नंबर काढायचा. आता योगायोग असा झाला की जागा शिवसेनेला गेली, काँग्रेसला मिळाली असती तर आमच्या आमच्या राजकीय भांडणात विश्वजित कदमाला जागा मिळाली असती, जयंत पाटलांनी विरोध केला असता, जयंत पाटलांना उमेदवार मिळाले असते, विश्वजित कदमांनी विरोध केला असता. आता योगायोगाने सगळं जुळून आलं, शिवसेना जागा मिळाली म्हणून सगळेच कामाला लागलेत. आणि ती मिळाली ती मिळाली अशा व्यक्तीला मिळाली जो तुमचा भूमिपुत्र आहे, तुमचा स्थानिक उमेदवार आहे आणि एका गरीब कुटुंबातला सामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे. हे मोठ्यांनीच निवडून जायचं का हो? आता मी पण पाच चार वर्षांनी काम नाही केलं, तुम्ही प्रत्येक वेळी असंच निवडून द्यायचं. वीस वीस वर्ष आमदार राहिल्यावर कोट्याधीश झाला, आपल्या घरात आपल्या आयुष्यात काहीच बदल झाला नाही, ह्यालाच परत निवडून द्यायचं. एखादा सामान्य गरीब कुटुंबातला पोरगा तुमच्या पुढे निवडणुकीला उभा आहे, त्याला आपण का निवडून देऊ नये? तानाजीदादा सातपुते सारखा आपल्या पक्षाशी आपल्या विचाराशी प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी ह्या ठिकाणी महाविकास आघाडीने दिलेली आहे. अशा एका तरुणाला आपण का म्हणून संधी देऊ नये? पण कोण मी निवडून येणारच आहे, पण मत न देऊ पैसे हे आपल्याला मताला वाटायला भाजप येणारच आहे. कारण एवढा भ्रष्टाचार केलाय, कमवलं तर तुमच्या आमच्या खिशातले एवढे कापलेत पैसे, निवडणुकीत दोन पाच टक्केच खर्च करतात, बाकीचे घरातच जातात त्यांच्या.
ह्या वेळेला आपण निर्णय घ्यायचा की फक्त पैसे देणाऱ्याला मतदान करायचं की एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला आमदार करून बघायचं. कदाचित ह्या सामान्य माणसाला आपल्या अडचणी समजत असतील, कदाचित हा सामान्य माणूस आपल्या आयुष्यात काहीतरी बदल आणू शकेल. प्रत्येकाला कोट्यधीश व्हायची इच्छा नसते, काही लोकांना सामाजिकात काम करायची एक आवड असते आणि त्या आवडीतनं हा या ठिकाणी पक्षाचं काम करतो, राजकारण करतो, समाजकारण करतो. असा तानाजी दादा सातपुते हा आपण निवडून दिला पाहिजे. पंधराशे रुपयाचा विषय आता मगाशी सुकुमार कांबळे सरांनी सुद्धा काढला. काही दिवसापूर्वी एक टोळी निघालेली बँकेच्या बाहेर उभा राहायची. आपण बँकेतनं जाऊन काय पाच दहा हजार रुपये काढले, आपण काकेत धरले, बँकेत बाहेर आलं तर दोघं तिघं उभा राहायची, एकटा शंभर रुपये नोट खाली टाकायचा आणि आपल्यालाच माझा तुमचं पैसे पडलं का बघावं. आता आपण पैसे आतनं आणले, दाबून ठेवले तरी आपल्याला संशय, आपलेच आहेत की बघूया जरा उचलूया म्हणून वाकून शंभर रुपये उचलायला गेला तर दुसरं मागणं आपली बॅग हिसकावून घेऊन जाणार. आता असंच ह्यांचं चाललंय. महिलांना पंधराशे रुपयाचा आमिष देऊन त्यांच्या काकेत त्यांनी जी जपून आपली स्वतःची संपत्ती ठेवली आहे, ती संपत्ती म्हणजे आपलं आयुष्य आहे, आपल्या नवऱ्या, आपला कुंकू आहे, आपल्या नवऱ्याचं आयुष्य आहे, आपल्या लहान मुलांचं शिक्षण आहे, आपल्या पोरींची, आपल्या घराची आबरू आहे. त्या पंधराशे रुपयाच्या नादानं वाकून घ्यायला जायला हाय हे जपून ठेवलेलं कधी जाईल हे कळणार नाही. या महाराष्ट्राला लाडकी बहीण नको आहे, या महाराष्ट्राला सुरक्षित बहीण पाहिजे, या महाराष्ट्राला स्वाभिमान पाहिजे. तुम्ही पैसे फेकणार आणि आम्ही तुमच्या मागे लोटांगण घालत येणार हे आता लोक स्वीकारायला तयार नाहीये. किती वर्ष फसवणूक करणार? निवडणूक आली पैसे फेकायचे, आपण मी मागणं जातो, बाहेर कोण मी येणार लढणार, आपण त्याला मत देतो. ह्या मिरज तालुक्याची एक ओळख होती, सगळ्यात प्रगतिशील तालुका, महाराष्ट्रात सगळ्यात पुढे असलेला तालुका. ह्या तालुक्यात कोणतरी यायला लागले, चण्या फुटाणे वाटल्यासारखं पैसे वाटायला लागले ना, आपण त्याला मतं द्यायला लागलोय. ही आपली प्रतिमा आपण करून ठेवलेली आहे, ती कुठेतरी बदलावी लागणार. एका सामान्य माणसाला निवडून द्या, तो काम केला नाही तर त्याला पाडा, पुन्हा दुसऱ्याला निवडून द्या, पण पैशासाठी आता मतदान करू नका. जो पैसे वाटतोय, कामाच्या फक्त बोंबा करतोय, काम प्रत्यक्ष काही करत नाही. जो निधी येणार असतो तो शासनाकडे येतच असतो. जो कोण आमदार निवडून येणार आहे काम तुम्हाला दिसणारच आहे. फक्त पुढचा काम करताना चांगलं काम करावं, पैसे खाऊ नये.
सामान्य गोरगरिबांच्या उपयोगाला, मदतीला यावा, नडीला यावा, प्रश्न मांडावा असा आमदार तुम्ही निवडून दिला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून तानाजी दादा सातपुते सारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी ह्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, मला अजून पुढच्या एक सभेला सोनी भोशाला जायचं असल्यामुळे मी तुमचा खूप वेळ घेत नाही, मात्र तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की मशाल हे चिन्ह आहे, दोन नंबरला आपलं बटन आहे, हे मशालला मतदान करणं म्हणजेच काँग्रेस पक्षाला मतदान करणं, हे मशालला मतदान करणं म्हणजेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला मतदान करणं, हे मशालला मतदान करणं म्हणजे महाविकास आघाडीचा पुढच्या भविष्याचा मुख्यमंत्री त्याला मतदान करणं. त्यामुळे ही इलेक्शन फक्त या आमदारकीची नाही आहे, ही इलेक्शन राज्याच्या भवितव्याची आहे, ही इलेक्शन देशाच्या भवितव्याची आहे, ही इलेक्शन तुम्हा आम्हा सगळ्यांच्या पोरा पोरींच्या भवितव्याची आहे. जपून राहूया. कोणतरी पैसे देऊन आपलं पुढचं आयुष्य काढून घ्यायचा प्रयत्न करतोय, त्याला आपण यशस्वी होऊ देऊ नका, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्ही शांतपणे माझं ऐकून घेतलं याबद्दल तुम्ही सगळ्यांचे आभार मानतो. प्रयत्न असा आहे की आणि एका दोन
सर्वच आमचे ज्येष्ठ बंधू आणि उपस्थित महिला वर्ग, आपण आज इथं या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित सभेसाठी सर्वजण इथं उपस्थित राहिला मोठ्या संख्येनं, त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. दादा, आम्ही गेले जवळजवळ पाच दिवस झालं या मतदारसंघात आमच्या उमेदवाराच्या बरोबर फिरत मतदारसंघात फिरत आहे. सर्व मतदारसंघ आम्ही पालथा घातला. मतदारसंघात फिरत असताना मिरज पूर्व भागामध्ये शेतकऱ्यांची आणि जनतेची भयंकर चीड असल्याचे आम्हाला जाणवलं. या महायुतीच्या सरकारवर शेतकऱ्यांचा भयानक आक्रोश आहे. या महागाई महायुतीच्या सरकारनं केलेल्या महागाईमुळं सर्वच जनता त्रस्त आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत विचार करायचं झालं तर शेतीला लागणाऱ्या खतांच्या किमती, त्यावर लावलेला जी एस टी, त्यामुळं शेतकरी भयानक अडचणीत आले आहे. शेतीमालाला दर नाही. आता सध्या सोयाबीनला दर तीन हजार ते बत्तीसशे रुपये दर चालू आहे. या शासनानं हे शासन यायच्या अगोदर सात हजार रुपये सोयाबीनला दर होता, आता जवळ तीस तीन हजार ते बत्तीसशे रुपये आहे. त्यामुळं शेतकरी भयानक अडचणीत आले. या सरकारला खाली खेचण्यासाठी ही जनता आता सध्या तयार आहे. आपण फिरत असताना आपल्या मतदारसंघात महाआघाडी महाविकास आघाडीचं एक वादळ निर्माण झालेलं आहे. कोणी असं समजू नये की ही निवडणूक एकाच आहे. आता सध्या दोन दिवसात आम्हाला ऐकायला मिळालं आहे की निवडणूक थोडीशी टफ होत आहे टफ होत आहे, परंतु दोन दिवसात ते या दोन दिवसानंतर सर्वच वारं फिरलेलं आपल्याला बघायला मिळेल. या सरकारनं शेतकऱ्याच्या बाबतीत, धोरणाच्या बाबतीत निर्णय घेत असताना शेतकऱ्याच्या हिताचे कुठलेच निर्णय घेतलेले नाहीत. शेतकरी सध्या अडचणीत आले असून महायुतीचा शासनाचा पराभव करण्यासाठी आज सज्ज झालेला आहे. यापूर्वीच मध्यंतरीच्या काळात लोकसभेमध्ये आपण दणका दिल्यानंतर त्यांना लाडक्या बहीणची आठवण आली. यापूर्वी कधी आठवण आलेली नव्हती. लाडकी बहीणची आठवण आपल्या महाआघाडीने दणका दिल्यानंतर त्यांना चारशे पारचा वारा दिलेला होता आणि त्यांनी सरकार स्थापन करतो म्हणून सांगितलं होतं, परंतु दणका दिल्यानंतर दोघांच्या कुपड्या घेऊन त्यांनी सरकार स्थापन केले आहे. एक चंद्राबाबू आणि एक नितीश कुमार. आणि हे सरकार पाच वर्षे काढेल की नाही यात शंका आहे. आणि आमच्या मतदारसंघामध्ये फिरत असताना विकास झाला विकास झाला अशी वल्गना करण्यात येते, परंतु फिरत असताना रस्त्याच्या मूलभूत गरजा, पानंद रस्ता भयंकर अडचणी निर्माण झालेल्या दिसून आल्या. आणि हे आत्ताचे पालकमंत्री विकास झाला विकास झाला असं म्हणून आमच्या बेडगेसाठी जवळजवळ एक लाख एक कोट एकशे वीस कोटी आम्ही निधी दिला असे म्हणून सांगतात, पण हा निधी कुठे गेला हे आम्हालाच समजेन झाले, कारण म्हणावा तेवढा विकास झालेला नाही आणि निधी दिलाय त्यामध्ये त्याने त्यांच्या बगलबच्च्यांना टक्केवारीसाठीच निधी आणला का काय अशी आम्हाला शंका निर्माण व्हायला लागली आहे. कारण आपण बघत असताना विकास झाला विकास झाला म्हणायचं, आमच्या मतदारसंघात विकास कुठं पळून गेलाय काय का लापता झालाय असे म्हणण्याची वेळ आली आहे. त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघामध्ये फिरत असताना जनतेने आता एकच ठरवलेलं आहे, या सरकारला खाली खेचायचं आहे.
मध्यंतरीच्या काळात या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्टाचाराचा इतका भ्रष्टाचार केलाय की सांगायलाच नको. पाच महिन्यापूर्वीच बांधलेला आमचे आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या कोसळण्याचं कारण सांगत असताना त्यांनी वारायचं कारण सांगितलं, पर पाच महिन्यात सव्वीस कोटी रुपयाचा पुतळा बांधलेला कसा ढासळतो आणि कुठल्या पद्धतीने काम झालंय, त्यात किती भ्रष्टाचार आलाय हे आपण बघायला पाहिजे. आणि या शिवाजी महाराजांचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारला ही आपल्या महाराष्ट्रातील जनता गाडल्याशिवाय राहणार नाही. सर्वांनीच हात वरून सांगा, ह्या महायुती सरकारला आपण गाडायचं आहे की नाही?
निश्चितपणानं काम कराल अशी अपेक्षा आहे, कारण वसंतदादा घराण्याशी तुमचे जवळचे संबंध आहेत. आपण निश्चितपणानं चांगले काम कराल. आज या ठिकाणी महागाई, तरुणांना बेरोजगार, हे काम आमदारांनी केलं पाहिजे होतं, पण ते केलं नाही. कैलासवासी मोहन बाबा शिंदे यांनी या ठिकाणी कारखाना काढला, या भागातल्या तरुणांच्या हाताला काम मिळवून दिलं आणि त्यांना सुद्धा आपण विसरून जर भाजपला मतदान करणार असाल तर हे उपकाराची फेड अपकाराने होईल. कैलासवासी वसंतदादा नसते तर या भागाचा सुजलाम सुफलाम कधीही झाला नसता.